कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे, नभाच्या मनाला
की ही शाळा कुठे होती आणि कुठे गेली. म्हणजे असे शिक्षक मिळणं कठीण आहे. म्हणजे जी बंद पडलेली, की बंद पडायच्या मार्गावर आलेली शाळा एवढी सुंदर केली. त्या तिघांचा एकदा जोरदार टाळ्याने आपण आभार मानू.
काय माहिती काय, शाळा सोडून जाऊ नका, काय नका, आणि आपण बदली आणू, कुठं पण आणू, काय बाकी.
त्यांचा आभार कसं मानू काय समजत नाही मला. पोरांना बारीक लक्ष देऊन शिकवायच्या, हातातलं काम हातात ठेवायच्या, पोरांची काळजी घ्यायच्या. आणि कुणीकडे काम का नंदींची मम्मी बिंदास जा, मी आहे, घाबरू नका, तुम्ही कामावर लक्ष ठेवा, मी पोरांवर लक्ष आहे माझा, काय अशा बोलायच्या. आता काय माझ्या पोरांना कोण लक्ष ठेवणार, त्यांचं खाणं पण कोण विचारणार?
पहिले पालक हे आई वडील असतात, ते तसंच दुसरं पालक हे आपले शिक्षक असतात. खरं तर आज शब्दच तोंडात नाही. खूप काही शिकवलं आम्हाला.
हा जो चौक आहे ना, फुलवणारी व्यक्ती ही आहे. गावच्या शिक्षिका नसून गावची मुलगी कशी असते, जसं आम्ही दोघी जणी आहोत, या इतर महिला आहोत, त्याचप्रमाणे त्यांनी खूप केलेलं आहे. संदेशचा उजवा हात म्हटलं तर मॅडम, हे मी मी मीही मान्य करते.
जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे, हा वेडा बरा सांगे अरे अंगणी पुन्हा काकडे नाशी, हरवली पाखरे, हरवली पाखरे.
खरंच हा इतिहासकारांचा गाव आहे, कारण ह्या गावाने मला माझ्याही आयुष्याला इतिहास दिलेला आहे. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने भरलेली आहे. गुणात आणि प्रेमात असंच म्हणजे राहायला मिळो.
की मी इथून कशी बाहेर जाईन, माझा पाय इथून कसा बाहेर जाईल, हा मोठा प्रश्नचिन्ह माझ्यासमोर उभं राहिलं. इतकं प्रेम, इतकी माया, आपुलकी या गावाकडून मला भेटली. हे गाव कधी माझं झालं हे मला लक्षात पण आलं नाही. जसं मी इथे.
ती अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुर हुर लावी, सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे.
इकडे बघा, तिकडे.